हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त की कांदा भजी करणार आहोत. खूप सारी थंडी पडली, पावसाळी वातावरण असं वाटतं म्हणून मस्त गरमागरम भजी करायचा बेत केला. इथं बघा भजी छानपैकी कुरचुरीत आणि कुरकुरीत झालेली आहेत. आता इथं त्यासाठी बघा बेसन पीठ घेतले आणि मस्त की दोन कांदे घेतले. कांदे छान बारीक बारीक स्लाईस करून घेतलेत आणि छान बारीक चिरून घेतलेला आहे. मस्त चुरगळून घ्यायचं आहे आणि इथे बघा मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची, त्याच्यामध्ये जिरा, ओवा, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं सोडा टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल टाका, नाही आवडत असेल तर नका टाकू. तांदळाचं पीठ टाकल्याने म्हणजे चुरचुरीतपणा येतो आणि कुरकुरीतपणा येतो. छान मिक्स करायचं आहे आणि पाणी जसं प्रमाणामध्ये टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला कमी जास्त आहे तसं का टाकून घ्यायचं आहे. इथे छान मिक्स करून घ्यायचे आहेत बघा बेसन पीठामध्ये पाणी आणि आपला मस्त बेसनचा बॅटर तयार झाला आहे. इथं गरम गरम तेल करून घेतलेलं आणि त्यातलं थोडंसं तेल टाकायचं म्हणजे भा एकदम गरम गरम तेल टाकलं की भजी एक नंबर होतात, चुरचुरत आणि कुरकुरीत अशी भजी होतात. कांदा भजी खायची तर मग अशा प्रकारे नक्कीच करून बघा. साध्या सिंपल रेसिपी असतात माझ्या, पण तुम्हाला नक्कीच आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. छानपैकी बघा मस्त की भजी तर तयार झालेली आहेत. अशी भजी करून बघा. आता थंडीचं वातावरण, अशी गरमागरम भजी खाल्ली बरोबर चहाबरोबर तर किती छान नाश्त्याला करू शकता, टाईमपास म्हणून करू शकता, काहीच हरकत नाही. छान अशी चुरचुरीत कुरकुरीत भजी तयार झाली आहेत. मग आता भजी बघा किती छान अशी मी करून घेतली आहेत. भरपूर सारी भजी करून घेतलेली आहेत. तुम्ही तुम्ही करता का आणि खाता का अशी भजी, तुम्हाला आवडतात का नक्कीच सांगा कमेंट करून. चला तर मस्त की बाबा भजी तयार झालेले आहेत. मग या खायला आवडत असेल तर पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय.